चिंचवे चौफुलीवर मृत्यूचे स्पीड ब्रेकर, एका दिवसात दोन अपघात, प्रशासनाचे डोळे अजूनही मिटलेले. देवळा तालुक्यातील चिंचवे गावातील मुख्य चौफुलीवर एकवीस ऑगस्ट हा दिवस रक्ताने माखला. एकाच दिवशी दोन भीषण अपघात झाले आणि पुन्हा एकदा प्रशासनाच्या निष्काळजीपणाची झळ सामान्य नागरिकांना बसली. स्पीड ब्रेकर बनले आहेत, पण प्रकाश योजना नाहीत, सुरक्षा उपाय नाहीत आणि याची किंमत माणसाच्या प्राणाने चुकविली जात आहे. पहिला अपघात, रुग्ण दोनदा जखमी. सायंकाळी साडेसातच्या सुमारास इको गाडी एम एच अठरा बी एक्स एकवीस शून्य दोन नाशिकहून शिरपूरकडे येत होती. यात आधीपासून आजारी असलेल्या रुग्णाला रुग्णालयातून तपासणी करून घरी नेत असतानाच कंटेनर एम पी शून्य नऊ एम एच एकोणसाठ बावन्नने धडक दिली. दुर्दैवाची परिसीमा अशी की आधीच आजारी असलेला तोच रुग्ण पुन्हा गंभीर जखमी झाला. याच अपघातात गाडी चालक हर्षल रघुनाथ माळी, बापू रघुनाथ माळी व सुरेखा बापू माळी हेही जखमी झाले. दुसरा अपघात, चालकाचा पाय गेला. दुर्दैव एवढ्यावरच थांबले नाही. रात्री दोन वाजता त्याच ठिकाणी दुसरा अपघात झाला. स्पीड ब्रेकरवर कंटेनर गती कमी करतोय, इतक्यात पाठीमागून कांद्याने भरलेला छोटा हत्ती जोरदार धडकतो. छोटा हत्ती कंटेनर खाली शिरतो आणि चालक अर्धा तास जीव धोक्यात घालून गाडीत अडकून राहतो. ग्रामस्थांनी प्रयत्नपूर्वक त्याला वाचविले, पण त्याचा एक पाय कायमचा गेल्याची प्रथमदर्शनी माहिती मिळत आहे. अपघात की प्रशासनाचा खून? ग्रामस्थ संतप्त आहेत. रुग्णाला दोनदा जखमी व्हावं लागणं म्हणजे प्रशासनाच्या बेजबाबदारपणाची पराकाष्ठा आहे, असा आरोप त्यांनी केलाय. चौफुलीवर स्पीड ब्रेकर आहेत, पण त्यावर दिवे नाहीत, वेग नियंत्रण नाही, मग हा रस्ता सुरक्षित म्हणायचा की अपघाताचा सापळा? वारंवार निवेदने दिली तरी अधिकारी बहिरे झालेत का, की अजून रक्त सांडल्याशिवाय त्यांच्या झोपेचे दरवाजे उघडणार नाहीत? ग्रामस्थांचा इशारा, आठ दिवसात ठोस उपाययोजना न केल्यास मोठं आंदोलन उभं करू, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. जबाबदार कोण? ग्रामस्थांनी थेट बोट ठेवले आहे. तालुका प्रशासन निष्काळजीपणे डोळेझाक करते का? प्रशासनाने रस्ता दिला पण सुरक्षा साधनांची पर्वा नाही. चिंचवे ग्रामपंचायत फक्त कागदोपत्री काम. प्रशासन कंपनी ही दुर्लक्ष मिळूनच हा रक्तरंजित रस्ता तयार झाला आहे, असे ग्रामस्थांनी रोखठोक सांगितले.
शेवटचा सवाल, चिंचवे चौफुलीवरून जाणारा प्रवासी घरी सुखरूप पोहोचणार की थेट शवयात्रेत सामील होणार, हा मात्र मोठा गहन प्रश्न. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
प्रथमतः तुमचं नाव सांगा.
रवींद्र शंकर पवार.
पवार साहेब, आमच्या एस नाईन टी व्ही न्यूजवरती तुमचं मी प्रथमतः स्वागत करतो.
धन्यवाद.
आपण जर बघितलं दोन दिवसापूर्वी म्हणजेच एकवीस ऑगस्टच्या गुरुवारी सायंकाळी सात साडेसातच्या दरम्यान या ठिकाणी पुन्हा एकदा एक जोरदार अपघात, भीषण अपघात या ठिकाणी घडलेला आहे. नक्की या संदर्भात आपण या चौफुलीवर वारंवार होणाऱ्या अपघाताबद्दल आपण नक्की काय सांगणार?
हा जो काही अपघात झाला त्या अपघाताचे आम्ही प्रत्यक्षदर्शी होतो. अपघात झाल्यानंतर आम्ही त्या संबंधित वाहनात असलेले लोकांना गाडीतून काढून हॉस्पिटलला ॲम्ब्युलन्स वगैरे करून आम्ही पोच केले. पण अपघात इतका भयानक होता की त्या अपघाताची कल्पना करणंही पाहिजे तसं म्हणजे भयानक स्थिती होती. आणि अपघात इथं वारंवार होतात. म्हणजे त्याच दिवशी परत एक रात्री अपघात झाला. त्या अपघातात परत त्या गाडी चालकाचा पाय तुटला. आणि हे हा जो एक सायंकाळी अपघात झाला होता याच्यात एक पेशंट होते जे नाशिकहून उपचार घेऊन शिरपूरला जात होते. जाताना त्या इको गाडीचा भयानक पद्धतीने अपघात झाला कंटेनरने धडक दिल्यामुळे. आणि हे असे अपघात वारंवार ह्या चौफुलीवर होत आहेत.
प्रशासनाला याबाबत आपण कितीदा सांगितलंय आणि प्रतिसाद कसा मिळतोय?
प्रशासनाचं म्हटलं तर मी स्वतः पाच वर्ष सरपंच असताना पण बऱ्याच वेळा आम्ही निवेदन वगैरे दिलेले किंवा मग तोंडी माहिती दिली सोमाटोले कंपनीला असो किंवा पोलीस स्टेशनला पण याच्या बऱ्याचशा इथं जे अपघात झाले त्याच्या अपघाताच्या नोंदी पोलीस स्टेशनला बऱ्यापैकी आहेत. आणि हे सर्व चालत असताना मागे एकदा मोटार वाहन निरीक्षक म्हणजे आर टी ओ साहेब आणि त्यांचं पथक इथं सर्वेसाठी आलेले असताना त्यांनी काही वाहतुकीचे नियम पण लावले. आपल्या ग्रामपंचायत भेट दिली होती त्यांनी, त्यावेळी इथले वाहतुकीचे नियम पण लावले. आणि असं असताना फक्त एक तो अल्प प्रतिसाद मिळाला, पण त्याच्यानंतर असं बुवा काही मेजर कारवाई झाली नाही किंवा या जागेवर काय उपाययोजना केली पाहिजे हे पण कधी कोणी लक्षात घेतलं नाही.
नक्कीच. एखादा माणूस आजारी असूनही पुन्हा अपघातात जखमी होतो हे तुम्हाला काय दाखवून देतं?
एखादा माणूस आजारी असताना जखमी होतो म्हणजे आता ते पेशंट होते आणि जात असताना हा योगा म्हणजे अपघात झाला, पण मग सुदैवाने त्याच्यात जीवितहानी झाली नाही म्हणून आज तसं काही आम्हाला म्हणजे खूप हे झालं नाही. जर समजा इन केस जीवितहानी झाली असती तर असं वाटलं असतं की पेशंट उपचार घेत असताना इथे परत मृत्यू आला, फार मोठं दुर्दैव होणार होतं. पण असे म्हणजे तसं असताना इथं भरपूर जीवितहानी झालेली आहे. म्हणजे महिन्यातून, पंधरा दिवसातून, आठ दिवसातून, कधी कधी दिवसातून दोनदा इथं अपघात झालेले, पण या सगळ्या अपघाताकडे सदर रोडवे कंपनी म्हणजे सोमा कंपनी किंवा प्रशासन असो कोणी असो पाहिजे तसं लक्ष देत नाही.
रोज ह्या चौफुलीवरून जाताना तुम्हाला नक्की भीती वाटते का?
या चौफुलीवरून जाताना जीव मुठीत धरूनच आम्ही रोड क्रॉस करतो. आणि ही चौफुली म्हणजे इकडनं मनमाडला जाण्याची व्यवस्था आहे आणि त्या बाजूने येताना दहिवड किंवा देवळापर्यंत जाण्याची व्यवस्था आहे. म्हणजे इथं रहदारी ही कंटिन्यू असते.
येथे स्पीड ब्रेकरवर प्रकाश योजना नसल्याने किती धोका संभवतो?
मुळातच स्पीड ब्रेकर फार अल्प आहेत आणि इथे स्पीड ब्रेकर जास्त प्रमाणात पाहिजे, म्हणजे थोड्या थोड्या अंतराने पाहिजे. आणि लाईट व्यवस्था तर नाहीच आहे, म्हणजे स्ट्रीट लाईट वगैरे काही नाही किंवा म्हणजे एक तो रेड कलरचा जो हे असतो सिग्नल असतो तो पण थोड्या दिवस चालला, त्याच्यानंतर तो बंद झालेला आहे. त्याच्यामुळे ती पण कंपनीकडनं रोड कंपनीकडनं कुठली सुविधा इथं आज तरी नाही. आणि इथे जास्त प्रमाणात म्हणजे रस्त्याला उतार असल्यामुळे वाहनं हे खूप स्पीडने येतात, त्याच्यामुळे अपघात होतात.
ग्रामपंचायत व सोमा कंपनीकडून तुम्ही काय अपेक्षा करता?
आम्ही ग्रामपंचायतीकडनं भरपूर वेळा निवेदन दिलेले आहे, परंतु ग्रामपंचायतीची निवेदन दिल्यानंतर कंपनीने किंवा प्रशासनाने कोणती पाहिजे तशी दखल घेतली नाही. हा आमचा कंपनी किंवा प्रशासन आरोप म्हणजे आहे की त्या लोकांनी इथे येऊन अपघाताची मालिका किती चालते हे पाहिलं पाहिजे आणि याच्यावर काहीतरी विशेष उपाययोजना आखल्या पाहिजेत, अशी आमची ग्रामस्थांची किंवा ग्रामपंचायत स्तरावरून सगळ्या ग्रामस्थांकडनं किंवा इथून आसपासचे दोन चार गाव जे आहेत ज्यांच्या दळणवळण व्यवस्था आहे त्या लोकांकडनं आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
तुम्हाला असं वाटतं का की या निष्काळजीपणामुळे, प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे झालेले अपघात हे अपघात नसून एका प्रकारचे खून आहेत?
हो, शंभर टक्के.
धन्यवाद, आपण एस नाईन टीव्हीशी जोडला गेलात. आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या मोलाच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी सांगितल्या. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
दादा, तुमचं प्रथम नाव सांगा.
नमस्कार, मी निखिल भास्कर वाघ, ग्रामस्थ चिंचवे निंबायती.
वाघसाहेब, तुमचंही मी या एस नाईन न्यूजमध्ये प्रथमतः मी तुमचं स्वागत करतोय.
धन्यवाद सर.
आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसापासून या ही जी चौफुली आहे मुख्य एन एस थ्री मुख्य राष्ट्रीय महामार्गावर या ठिकाणी जर आपण बघितलं तर अनेक शालेय विद्यार्थी असतील, ग्रामस्थ असतील आणि वाहन चालक स्वतः प्रवासी असतील, आतापर्यंत अनेकांना नाहक या ठिकाणी आपला जीव गमवावा लागलेला आहे. नक्की हा या रस्त्यावर जे अपघात घडतात याला नक्की कारणीभूत कोण, नक्की काय सांगा?
नमस्कार. प्रथम दर्शनी असं दिसतं की प्रशासनाचा ढिसाळपणा हा या गोष्टीचं सर्वात मुख्य कारण आहे. कारण नॅशनल हायवे असल्यामुळे याच्यावर जिथे गाव असतं तिथे पथदीप लावणं गरजेचं असतं, वेळोवेळी अपघाताच्या सूचना लावणं गरजेचं असतं. इथे गतिरोधक नाही आहेत तर त्याची स्थिती जी आहे ती खूप खराब आहे. याच संदर्भात आम्ही आमच्या माग मागील खासदार भारतीताई पवार यांना निवेदन देऊन त्यांनी देखील या जागेची पाहणी करून इथे ठोस कारवाईचं आश्वासन दिलं होतं. परंतु फक्त आश्वासनं मिळतात परंतु कारवाई होताना दिसत नाही आणि याच्यामुळे नाहक जो रस्ता हा प्रवासासाठी किंवा विकासाचा मार्ग आहे तो विकासाचा मार्ग न करता आमच्या गावासाठी तो एक मृत्यूचा सापळा घडलेला आहे. त्याच्यामुळे अनेक तरुणांना त्याचा जीव गमवावा लागलेला आहे आणि त्याचे वृद्ध माता पिता त्या मुलांच्या मृत्यूचं दुःख आपल्या उरी बाळगून जगत आहेत.
नक्कीच या ठिकाणी जर बघायला गेलं तर स्पीड ब्रेकर आहेत पण प्रकाश योजना नाही, मग हा रस्ता अपघात रोखतो की अपघात घडवतो?
हा रस्ता अपघातच घडतो सर, कारण राहुळ घाट ते चिंचवे याच्यामध्ये जर तुम्ही पोलीस स्टेशनचं रेकॉर्ड बघितलं तर सर्वात जास्त अपघात या कुंभार्डी चौफुलीवर झालेले आहे. कारण इथून एक रस्ता मनमाडकडे जातो आणि दुसरा रस्ता देवळा तहसीलपर्यंत जातो. अशी ही अगदी महत्वाची भूमिका असल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांनाही ये जा करण्यासाठी त्याच चौफुली आम्हाला मार्गस्थ करावी लागते.
वेळोवेळी जर निवेदन देऊनही सोमा कंपनी असेल किंवा प्रशासन असेल यांनी या ठिकाणी दुर्लक्षितपणाच केला आतापर्यंत. या ठिकाणी ज्या वाहन चालकाचा पाय त्याला गमवावा लागला याची भरपाई कोण करेल?
सर, ती न न भरून येणारं असं नुकसान आहे आणि कोणताही अधिकारी त्याच्यासाठी स्वतः जबाबदारी घेत नाही. याच्यासाठी शासनाने एक केलं पाहिजे, संबंधित अधिकाऱ्यांना ज्यावेळेस आपण दोषी म्हणून न्यायालयात उभं करणार आणि त्यांची चौकशी होणार त्याच वेळेस हा प्रश्न मिटू शकतो. दुसरी गोष्ट, इथे पेट्रोल पोलीस विभागाचं जे आहे त्यांची गस्त कायमची गरजेची आहे, जेणेकरून जे अपघात घडतो त्यावेळेस जी ग्रामस्थांची धावपळ होते तर त्या धावपळीला कुठेतरी आळा बसेल.
नक्कीच या रस्त्यावर होणाऱ्या अपघाताला नेमकं दोषी कोण, बेफिकीर चालक की निष्काळजी प्रशासन?
निष्काळजी प्रशासन, कारण प्रत्येक वेळेस चांगलाही असला ड्रायव्हर किंवा वाहन चालक आपण सुस्थितीत असला तरी मागून येणाऱ्याला जर काही तिथे इंडिकेशनच भेटत नाही तर तो येऊन धडकणार. पुढच्याला इंडिकेट स्पीड ब्रेकर दिसतो पण मागच्याला दिसत नाही, तिथे अपघात होतो.
आपण जर बघितलं तर रोज रोज म्हटलं तरी हरकत नाही किंवा दर आठवड्याला अपघात होतात, मग पोलीस व प्रशासन गप्प का बसतंय?
अगदी रोजच.
अर्थात काम करण्याची जी मानसिकता पाहिजे ती कुठेतरी कमी होताना दिसते आहे. शासकीय अधिकाऱ्यांमध्ये शासनाचा वचक राहिलेला नाही किंवा आपण म्हणू शकतो की अधिकारींनी सर्व जो शासनाचा कारभार आहे तो गलथानपणाचा करून ठेवलेला आहे.
अ, नक्कीच. आणि जर शेवटचा एक प्रश्न आहे, जर बघितलं तर ग्रामपंचायत हा गावाचा मुख्य कणा आहे.
हो हो
ग्रामपंचायत हा गावाचा मुख्य कणा आहे आणि अ, आपण जर बघितलं तर वेळोवेळी या ठिकाणी ग्रामपंचायतीची भूमिका काय आहे? फक्त कर वसूल करायचा की नागरिकांना मरू द्यायची?
ग्रामपंचायत फक्त कागदोपत्री लढते. यावेळेस ग्रामपंचायतीने एक सर्व गावाचा मिळून एक असा समूह तयार केला पाहिजे आणि पुढील आठ दिवसात एक मोठं आंदोलन उभं उभारलं पाहिजे या प्रशासनाच्या विरुद्ध. कारण ग्रामपंचायत ही लोकांनी लोकांसाठी निवडून आणलेली सत्ता आहे आणि जो अधिकार माझ्या माहितीप्रमाणे संविधानाने ग्रामपंचायतीला दिलेला आहे तितकाच अधिकार आपले महामहिम राष्ट्रपती साहेब जे आहेत त्यांच्या आदेशाला त्याची किंमत असते. यामुळे ग्रामपंचायतीने याच्यात आपली सकारात्मक भूमिका घेऊन हा जो मृत्यूचा खेळ आहे, हा जो मृत्यूचा सापळा बनत चाललेला आहे, याला कुठेतरी सर्वांनी मिळून हातबोर हातभार लावून तो थांबवणं गरजेचं आहे. आणि रस्ते वाहतूक आपले केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांनी खूप छान त्यांचं काम आहे, आपण त्यांच्या कामात दोष देत नाही, परंतु नुसता नेता चांगला असून चालत नाही, खाली जी प्रशासकीय व्यवस्था आहे त्या मापाची पाहिजे. यासाठी सर्वांनी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि ग्रामपंचायतीला आमची विनंती आहे की हा जो मृत्यूचा सापळा बनलेला आहे हा प्रवास प्रत्येक मातेसाठी, प्रत्येक रुग्णासाठी किंवा शेतकरी बळीराजासाठी सर्वात महत्वाचं बळीराजाचं आहे. कारण की बळीराजाला या मळ्यातून त्या मळ्यात जात असताना नॅशनल हायवेचाच वापर करावा लागतो आणि त्यावेळेस ट्रॅक्टर असेल किंवा इतर साधनं असतील तर प्रशासनाने जर ती काळजी घेतली नाही, सर्व्हिस रोड व्यवस्थित डेव्हलप केले नाही तर ही अपघाताची मालिका खंडित होईल असं आज तरी मला वाटत नाही. फक्त आपण अपेक्षा ठेवू शकतो आणि प्रशासनाकडे मागणी करू शकतो. याच्या व्यतिरिक्त ग्रामस्थ काय करावं आता त्यांनी?
अ, एका रुग्णाला दुसऱ्यांदा परत मृत्यूच्या वाटेवर जावं लागतंय. ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट आहे. हे सर्व चित्र बघून ग्रामस्थ पूर्ण पूर्णपणे संतापलेले आहेत. जर आपण बघितलं तर पुढची भूमिका काय असणार आहे ग्रामस्थांची?
पुढील आठ दिवसात जर प्रशासनाने काही निर्णय घेतला नाही तर त्याच्या विरोधात एका तीव्र आंदोलनाची आम्ही नांदी करू आणि त्या संबंधित सर्व पोलीस स्टेशन, वाहतूक शाखेचे निरीक्षक आणि संबंधित आमदार, खासदार यांना सर्वांना आम्ही निवेदन देऊन एक दिवस नॅशनल हायवे बंद करावा लागेल.
अ, खूप खूप धन्यवाद. अतिशय मोलाच्या प्रतिक्रिया आपण आम्हाला दिलेल्या आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.